नौपाडा गोखले रोडवरील अर्जुन टॉवर या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील अंदाजे 2700 स्क्वेअर फूटच्या रेडक्लिप एक्सेल लॅबोरेटरीला आग लागल्याची घटना शनिवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. आग लागलेल्या रेडक्लिप एक्सेल लॅबोरेटरीमधील साहित्य पूर्णपणे जळून खाक झालंय. तसंच ही लागलेली आग सुमारे अडीच तासांच्या अथक प्रयत्नानंतर नियंत्रणात आणण्यात यश आलं. नौपाड्यातील तळ अधिक 7 मजली असलेल्या अर्जुन टॉवरच्या तिसऱ्या मजल्यावरून धूर येत होता. तो धूर हळूहळू वाढून मोठ्या प्रमाणावर होऊ लागला. त्याच दरम्यान आगीनं हे भीषण रूप धारण केलं. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशमन दल, आपत्ती व्यवस्थापन कक्ष यांनी धाव घेतली. त्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर डॉक्टर स्वरूप कुलकर्णी यांच्या मालकीचे अंदाजे 2700 स्क्वेअर फुटाचे रेड क्लिप एक्सेल लॅबोरेटरी असून तिला आग लागली. तातडीनं या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. त्याच दरम्यान पोलीस आणि आपत्ती प्रतिसाद दलानंही धाव घेतली. जवळपास अडीच तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश झालं. मात्र या आगीत लॅबोरेटरीमधील साहित्य पूर्णपणे जळून खाक झालं असून लॅबोरेटरीचं नुकसान झालंय. यावेळेला 3 फायर वाहनांसह एक जम्बो वॉटर टँकर, 2 वॉटर टँकर आणि एक रेस्क्यू वाहन पाचारण करण्यात आलं. ही आग नेमकी कशामुळे लागली हे समजू शकलं नसून आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे.